नमस्कार मित्रांनो, MPSC Times या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. जर तुम्ही मोबाईलवरून हा व्हिडिओ पाहत असाल तर खाली सबस्क्राईबचं बटन आहे, त्याच्यावरती क्लिक करा आणि त्याच्यापुढे घंटीसारखे एक चिन्ह आहे, त्याच्यावरती क्लिक करा की जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओ ज्यावेळी अपलोड होतील त्याचं तुम्हाला नोटिफिकेशन हे मिळून जाईल. पाठीमागच्या सिरीजमध्ये आपण पाहिलं की पठारांचे नाव आणि ते कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे, ठीक आहे, आपण ते पाठीमागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं होतं. तर आज आपण पाहायचं आहे खाड्यांचा क्रम, महाराष्ट्रातील दक्षिणेकडून उत्तरेकडे कोकणातील खाड्यांचा क्रम कसा आहे ते. ओके, हे जे हायलाईटमध्ये आहे ते मी पिकअप केलेलं आहे. तुम्ही अजूनसुद्धा याच्यामधून इन्फॉर्मेशन बुकमध्ये वगैरे असेल तर ते पाहू शकता तुम्ही. तर सुरुवात करूयात. तर सर्वात दक्षिणेकडे जी आहे ती तेरेखोलची खाडी आहे. तेरेखोल नंतर रेडी, शिरोडा, वेंगुर्ला, मालवण, आचरे, देवगड, विजयदुर्ग, जैतापूर, पूर्वगड, रत्नागिरी, जयगड, दाभोळ, हरणे, श्रीवर्धन, दिघी, मुरुड, अलिबाग, धरमतर आणि माही. ठीक आहे, म्हणजे अशा दक्षिणेकडून उत्तरेकडे कोकणातील खाड्यांचा क्रम आहे. कसा आहे? तेरेखोल, रेडी, शिरोडा, वेंगुर्ला, मालवण, आचरे, देवगड, विजयदुर्ग, जैतापूर, पूर्वगड, रत्नागिरी, जयगड, दाभोळ, हरणे, श्रीवर्धन, दिघी, मुरुड, अलिबाग, धरमतर आणि माही. तर तुम्ही हे या आता याच्यासाठी जर कोणाकडे जर ही ट्रिक असेल, हे खाड्या कशा लक्षात ठेवायच्या आहेत, तर ते तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये लिहू शकता. ओके, म्हणजे इथं जेणेकरून की इतर ॲस्पिरंट्सना सुद्धा याचा फायदा होऊ शकतो. पण हा क्रम अशा पद्धतीने आहे. तर आता ह्यातल्या ज्या महत्त्वाच्या ज्या खाड्या आहेत, ओके, दक्षिणेकडून उत्तरेकडे क्रमचा म्हणजे जे हायलाईटमध्ये आहे ते कसं आहे, तेरेखोल, विजयदुर्ग, दाभोळ, राजपुरी आणि धरमतरची खाडी. म्हणजे हे बघा, हे हायलाईटमध्ये फार फोकसमध्ये आहे. तेरेखोल, विजयदुर्ग, दाभोळ, राजपुरी आणि धरमतरची खाडी. तर हे अशा पद्धतीने हे कोकणातील खाड्यांचा क्रम, ते कदाचित क्रम विचारू शकतात, दक्षिणेकडून उत्तरेकडे किंवा उत्तरेकडून दक्षिणेकडे. उत्तरेकडून दक्षिणेकडे विचारल्यानंतर माही, धरमतर, अलिबाग, मुरुड, दिघी, श्रीवर्धन, हरणे, दाभोळ, जयगड, रत्नागिरी, पूर्वगड, जैतापूर, विजयदुर्ग, देवगड, आचरे, मालवण, वेंगुर्ला, शिरोडा, रेडी आणि तेरेखोल या पद्धतीनं. ओके, आणि महत्त्वाच्या ज्या हायलाईटमध्ये आहेत त्या तेरेखोल, विजयदुर्ग, दाभोळ, राजपुरी, धरमतरची खाडी. ठीक आहे, तर हे अशा पद्धतीनं आहे. अजूनसुद्धा याच्यामध्ये जर मिस असेल तर तुम्ही ते तुमच्या पुस्तकामधून सुद्धा तुम्ही नोट डाऊन याच्यामध्ये करू शकता. पण मला ज्या पद्धतीने सापडले त्या पद्धतीने मी ह्याच्यामध्ये मेन्शन केलेलं आहे. ओके, जर याच्यामध्ये कोणती खाडी मिसआउट झाली असेल तर तुम्ही ते त्याच्यामध्ये मेन्शन करावी. आता याच्यानंतरच आहे महाराष्ट्रातील ज्या प्रमुख खाड्या आहेत त्या कुठल्या नदीवरती आहेत आणि ते कोणत्या जिल्ह्यामध्ये येतात, तर आता याचीही यादी आहे. ओके, तर हे बघा, आता इन शॉर्टमध्येच करायचं झालं तर आपल्याला कोणत्या कोणत्या आहेत बघा. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये कालावली, देवगड, कर्ली आणि आचरा. ओके, कालावली, देवगड, कर्ली आणि आचरा या खाड्या आहेत सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये. रत्नागिरीमध्ये आहेत पूर्णगड, कोळशी, जैतापूर, दाभोळ, भाट्टे आणि जयगड या खाड्या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आहेत. कोणत्या? पूर्णगड, कोळशी, जैतापूर, दाभोळ, भाट्टे आणि जयगड. नंतर रायगड जिल्ह्यामध्ये कोणत्या खाड्या आहेत? धरमतर, राजापुरी, पनवेल, रोहा. धरमतर, राजापुरी, पनवेल आणि रोहा या रायगड जिल्ह्यामध्ये आहेत. पालघर जिल्ह्यामध्ये वसई, दातेवरे आणि मनोर. वसई, दातेवरे आणि मनोर या पालघर जिल्ह्यामध्ये आहेत. ठाणे जिल्ह्यामध्ये आहे ठाण्याची खाडी. मुंबई शहर आणि मुंबई उपनगरमध्ये आहेत मालाड, माहीम आणि मनोरी खाडी. मालाड, माहीम आणि मनोरी खाडी मुंबई शहर आणि मुंबई उपनगरमध्ये. बानकोटची खाडी आहे रायगड व रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आणि विजयदुर्गची खाडी आहे रत्नागिरी व सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये. ओके, तर या अशा पद्धतीनं सगळ्या यांची लिस्ट ही याच्यामधून कव्हर होऊन जाईल. हे तुम्ही वहीमध्ये तुमच्या नोटडाऊन करून घ्या. नंतर आता कोणती खाडी ही कोणत्या नदीवरती आहे? दातेवरी खाडी किंवा मनोर आणि मनोरची खाडी जी आहे ती तानसा आणि वैतरणा नदीवरती आहे. दातेवरी खाडी, मनोरची खाडी तानसा आणि वैतरणा नदीवरती आहे. वसईची खाडी उल्हास नदीवरती आहे. ठाण्याची खाडी उल्हास नदीवरती आहे. मनोरी खाडी मालाड खाली दहिसर नदीवरती आहे. ओके, माहीमची खाडी माहीम नदीवरती आहे. माहीम खाडी माहीम नदीवर, पनवेलची खाडीसुद्धा माहीम नदीवरती आहे. ओके, नंतर धरमतरची खाडी आहे पाताळगंगा नदीवर. राजापुराची खाडी आहे पाताळगंगा नदीवरती. बानकोटची खाडी आहे सावित्री नदीवर. कोळशीची खाडी आहे भारजा नदीवरती आहे कोळशीची खाडी, हे जोड्या लावायला सुद्धा विचारू शकतात. दाभोळची खाडी वसिष्ठी नदीवरती आहे. जयगडची खाडी शास्त्री नदीवरती आहे. भाट्टेची खाडी काजळी नदीवरती आहे. पूर्णगडची खाडी आहे मुचकुंदी नदीवरती आहे. जैतापूरची खाडी ही काजवी नदीवरती आहे. विजयदुर्गची खाडी आहे शुक नदीवर. देवगडची खाडी जी आहे ती देवगड नदीवरती आहे. आचराची खाडी आचरा नदीवरती आहे. कालावलीची खाडी गड नदीवरती आहे आणि कर्लीची खाडी ही जी आहे ती कर्ली नदीवरती आहे. ठीक आहे, तर हे अशा पद्धतीनं ते मग ते तुम्हाला याच्यावरती प्रश्न कसा विचारू शकतात, एकतर दक्षिणेकडून उत्तरेकडील कोकणातील खाड्यांचा क्रम हा विचारू शकतात किंवा उत्तरेकडून दक्षिणेकडे कोकणातील खाड्यांचा क्रम विचारू शकतात. ओके, नंतर महत्त्वाच्या ज्या प्रमुख खाडीचं नाव आणि ते खाडी कोणत्या नदीवरती आहे असं विचारू शकतात किंवा खाडीचं नाव आणि ते कोणत्या जिल्ह्यामध्ये स्थित आहे असे ते जोड्या लावायला सुद्धा तुम्हाला विचारू शकतात. ठीक आहे, तर अशा पद्धतीने ह्या खाड्या आहेत, ह्या तुम्ही तुमच्या वहीमध्ये नोटडाऊन करून घ्या. ओके, आणि जर काही तुम्हाला याच्यामध्ये अवघड वाटत असेल तर त्याच ठिकाणी तो व्हिडिओ पॉज करून सुद्धा तुम्ही ते पाहू शकता, जेणेकरून तुम्हाला ती ही जी खाड्यांची कन्सेप्ट आहे ती पटकन क्लिअर होऊन जाईल. आता याच्यानंतर आपल्याला पाहायचं आहे गुहा आणि लेणी आणि जिल्हा, हे तो नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी कव्हर करेन, गुहा, लेणी आणि जिल्हा. ओके, जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि जर तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल हे सबस्क्राईब करा. काही शंका असतील तर कॉमेंट बॉक्समध्ये नक्कीच विचारा. Okay, thanks for the watching and all the best.